संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात अनेक हुतात्म्यांनी आपलं रक्त सांडून मराठी माणसाची Mumbai शाबूत ठेवली... पण त्यानंतरही मुंबईत मराठी माणसाचा टक्का घसरत गेला... मराठीच्या मुद्द्यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांवर सध्या निशाणा साधतायत... एकंदरीत मराठीचा मुद्दा पेटलेला असताना भाजप मात्र त्याला फार महत्त्व देताना दिसत नाहीये... कारण Mumbai महापालिका निवडणुकीत भाजप आता उत्तर भारतीय नेत्यांना मैदानात उतरवणार आहे... त्यामुळे मराठी माणसाच्या मुंबईतील महापालिका निवडणुकीत प्रचारासाठी उत्तर भारतीय नेत्यांचं काय काम, असा सवाल विरोधक करतायत... मराठी माणसाच्या मुंबईत उत्तर भारतीय स्टार प्रचारक, मुंबईत उत्तर भारतीय अस्मितेला कुरवाळण्याचा प्रयत्न, महापालिकेच्या प्रचारात भाजपकडून उत्तर भारतीय नेत्यांची फौज... मुंबईतल्या राजकारणात या निवडणुकीत सर्वात कळीचा मुद्दा कोणता असेल तर तो म्हणजे मराठीचा... मुंबईत मराठी अमराठी वादावर राजकारणातही बराच खल बघायला मिळाला... पण त्याला आणखी धार मिळाली ती मराठीच्याच मुद्द्यावरून जेव्हा ठाकरे बंधू एकत्र आले... भाजपच्या सरकारमध्ये मराठीसोबत मराठी माणसासोबत दुजाभाव होत असल्याचा आरोप सातत्यानं ठाकरेंकडून केला जातो... हाच धागा पकडत ठाकरे बंधूंची युतीही झाली... पण दुसरीकडे भाजपने या आरोपांची जराही तमा न बाळगता उत्तर भारतीय मतदारांना कुरवाळण्याचा प्रयत्न केलाय... महापालिका निवडणुकीसाठी मराठी माणसाच्या मुंबईत भाजप उत्तर भारतीय नेत्यांची फौज मैदानात उतरवणार आहे... महापालिका निवडणुकीसाठी भाजपचे स्टार प्रचारक कोण आहेत बघा... उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, भोजपुरी गायिका आणि बिहारमधील आमदार मैथिली ठाकूर, भोजपुरी अभिनेते आणि भाजप खासदार मनोज तिवारी, भोजपुरी स्टार आणि गायक अभिनेते निरहुआ, त्याचबरोबर भाजपचे खासदार आणि अभिनेते रवी किशन, हे सर्व उत्तर भारतातले महत्त्वाचे चेहरे आहेत... आता तुम्ही म्हणाल बिहारमधल्या निवडणुका तर आत्ताच संपल्या, कारण ही सगळी मंडळी बिहार निवडणुकीच्या प्रचारात सुद्धा होती, मग महाराष्ट्रातल्या महापालिका निवडणुकांशी यांचा काय संबंध? तर संबंध असा आहे की मुंबईत अमराठी आणि त्यातल्या त्यात उत्तर भारतीय मतदारांची संख्या मोठी आहे... उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, झारखंडमधील नागरिक मोठ्या संख्येने मुंबईत आहेत... मुंबईत जवळपास 25 लाख उत्तर भारतीय मतदार आहे... मुंबईतील 36 पैकी 22 विधानसभा मतदारसंघात उत्तर भारतीय मतं निर्णायक आहेत... एकट्या बिहारमधील 18 लाख स्थलांतरित मुंबईमध्ये मतदार आहेत... याचबरोबर Mumbai महापालिकेतले अनेक वॉर्ड हे उत्तर भारतीय बहुल आहेत... कलिना, कुर्ला, दहिसर, चारकोप, कांदिवली पूर्व, बोरिवली, मागाठणे, वर्सोवा, गोरेगाव, दिंडोशी, जोगेश्वरी पूर्व, अंधेरी पूर्व या भागात उत्तर भारतीय बहुसंख्य आहेत... तसंच Mumbai, मीरा भाईंदर, वसई विरार, भिवंडी महापालिकेत उत्तर भारतीय मतं निर्णायक आहेत...
उत्तर भारतीय मतदारांकडून सहसा स्थानिक प्रश्नांपेक्षा राष्ट्रीय पक्षांना प्राधान्य दिलं जातं आणि त्यामुळेच या स्टार प्रचारकांची निवड भाजपने केलेली आहे. आता मुंबईतील लोकसंख्येची आपण भाषिक संरचना बघू. मुंबईमध्ये 35.96% मराठी आहेत, 22.98% हिंदी आहेत, 13.53% उर्दू भाषिक आहेत, 11.34% गुजराती भाषिक आहेत, तर 2.4% तमिळ आहेत. तर Mumbai महापालिकेच्या डेमोग्राफिक प्रोफाईलनुसार बघितलं तर मुंबईत 60% अमराठी मतदार आहेत. म्हणजेच मुंबईत मराठी माणसाचा टक्का घसरतोय. त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरून मराठी मतदारांना पोलराईज करण्याचा प्रयत्न ठाकरे करतायत. तर त्याला उत्तर म्हणून भाजपने आपलं उत्तर भारतीय कार्ड पुढे केलं. त्यासाठी बिहार आणि उत्तर प्रदेशातील स्थलांतरितांना आकर्षित करण्यासाठी भाजपने हे सगळे स्टार प्रचारक पुढे केले आहेत. यावरून भाजपचे स्थानिक नेते कुठे गेले आहेत असा सवाल विरोधकांनी केलाय.
तुम्हाला योगी आदित्यनाथ मुंबईत कशा करता पाहिजे? मैथिली ठाकूर कशा करता पाहिजे? हां, किंवा अन्य कोणी कशा करता पाहिजेत? कशा करता पाहिजेत? तुम्ही सक्षम नाही आहेत का? हा जर मतदार मुंबईचा नागरिक आहे, मुंबईकर आहे, तर मग भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी त्यांच्यासमोर गेलं पाहिजे. पण तुम्ही योगींना आणणार, तुम्ही रेखा गुप्ताला आणणार, तुम्ही मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना आणणार, म्हणजे त्या त्या प्रांताचे जातीच्या लोकांना त्या त्या भागातून लोकं आणून तुम्ही आकर्षित करण्याचा प्रयत्न करताय. मग तुम्ही काय करताय इतके वर्ष Mumbai महाराष्ट्रात? तुम्ही जिंकण्याची गोष्ट करताय ना, मग तुम्ही जिंकून दाखवा ना.
स्थानिक निवडणुकामध्ये जर त्या योगींची आवश्यकता आहे आणि गरज आहे तर मग ह्यांचं अपयश आहे. या राज्यामध्ये हे सरकार जे चालवत आहेत तीनही पक्ष, हे जनतेच्या परीक्षेत नापास झाले आहेत. त्यामुळं दुसऱ्याला बोलवून दुसरा म्हणजे दुसऱ्यांना दुसऱ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना बोलवून मदत घ्यावी लागते पास होण्यासाठी, हा त्याचा अर्थ आहे. आणि योगींची आवश्यकता पडते म्हणजेच आपला हेडमास्तरला वर्ग सांभाळणं जमत नाही, त्यामुळे प्रिन्सिपलला आणून हा महाराष्ट्र पुन्हा सांभाळावं का अशी परिस्थिती दिसते आहे.
याला भाजपनेही जोरदार उत्तर दिलं.
आमचे स्टार प्रचारक योगी आदित्यनाथ आहेत, कारण ते हिंदुत्ववादाची पताका घेऊन पुढे जातात, हिंदुत्ववादाचा झेंडा पुढे घेऊन जातात, म्हणून योगी आदित्यनाथांना भारतीय जनता पार्टी नेता मानतं आणि देशातल्या जनतेने देखील त्यांना म्हटलेलं आहे. त्यामुळं आम्ही कधीही भाषिक वाद करत नाही, प्रांतवाद करत नाहीत. उद्धवजी ठाकरे, तुमचे स्टार प्रचारक कोण आहेत? राशीद मामू. राशीद मामूला घेऊन तुम्ही स्टार प्रचार करणार आहात. याकूब मेमनच्या कबरीचं सुशोभीकरण करण्याचा अजेंडा पुढे चालून तुम्ही स्टार प्रचार करणार आहात. मराठी भवन बाजूला ठेवायचंय, उर्दू भवन पुढे आणायचं आणि त्यांचा स्टार प्रचार करणार आहात.
आम्हाला अभिमान आहे की योगी आदित्यनाथ, मैथिली ठाकूर, देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे हे आमचे स्टार प्रचारक आहेत.
निवडणुकीचं बिगुल वाजण्यापूर्वीच मराठी अमराठी मुद्द्यावरून राजकीय संघर्षाला सुरुवात झाली होती. त्यामुळे शिवसेना भवनासमोर हे पोस्टर लावत उत्तर भारतीयांना एकत्र येण्याचं आवाहन केलं गेलं. नंतर त्याला मनसेच्या संदीप देशपांडेंनी नहीं बटोगे तो भी पिटोगे असं म्हणत उत्तर दिलं. मुंबईतल्या अनेक वॉर्डमध्ये उत्तर भारतीयांची संख्या मोठी आहे. याच मतदारांची एक गठ्ठा मतं आपल्याला मिळावी यासाठी भाजपकडून मुंबईत युपी बिहारच्या अस्मितेला कुरवाळण्याचा प्रयत्न होतोय. शिवसेनेकडून सुद्धा अभिनेता गोविंदा यांना प्रचारात उतरवलं जाणार आहे. आता स्टार प्रचारकांच्या या भैया गर्दीचा भाजपला किती फायदा होतो ते काही दिवसात कळेलच. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.